वाढदिवसाला आलेल्या भेटवस्तू घेऊन तेरा वर्षांची सखीरा शेख घराच्या खिडकीजवळ खेळत होती. घरातील मंडळी टीव्ही पाहण्यात व्यस्त असतानाच तोल जाऊन सखीरा खाली कोसळली. मात्र नशीब बलवत्तर म्हणून झाडांच्या फांद्या आणि इमारतीखालील शेडच्या पत्र्याला धडकत ती खाली कोसळत थोडक्यात बचावली. सखीरा सुखरूप असल्याचे पाहून सर्वांकडून आश्चर्य व्यक्त होत आहे. सखीरा इस्माईल शेख वय तेरा असे मुलीचे नाव असून ती तिच्या कुटुंबासह कुर्ला नेहरूनगर येथील मिडासभूमी या सतरा मजली इमारतीच्या चौदाव्या मजल्यावर राहते. वडिलांचा फळ विक्रीचा व्यवसाय आहे. दहा डिसेंबरला सखीराचा वाढदिवस थाटात पार पडला. दोन दिवसांपूर्वी वाढदिवसाला आलेल्या भेटवस्तू घेऊन सखीरा ही घराच्या लिव्हिंग रूमच्या खिडकीजवळ खेळत होती. घरातील इतर सदस्य टीव्ही पाहण्यात व्यस्त असताना अचानक तळमजल्यावर सुरू असलेला गोंधळ त्यांच्या मजल्यापर्यंत पोहोचला. नेमके काय झाले हे पाहण्यासाठी तिचे आई वडील खाली आले. खाली जाऊन पाहिले तेव्हा सखीराभोवती माणसे गोंधळ घालताना दिसली. तिथे बसलेली सखीरा घाबरलेल्या अवस्थेत असतानाही व्यवस्थित बसून होती. मुलगी चौदाव्या मजल्यावरून खाली कोसळल्याचे समजताच कुटुंबियांना धक्का बसला. आई वडिलांनी तिला तात्काळ जवळच्या खासगी रुग्णालयात नेले. तिथेही ती चौदाव्या मजल्यावरून पडल्याचे सांगताच तेथील डॉक्टरांनीही तिला सायन रुग्णालयात नेण्यास सांगितले. तिथून तिला सायन रुग्णालयात नेले. तेथील डॉक्टरांनीही आश्चर्य व्यक्त केले. मुलीला किरकोळ दुखापतीशिवाय काहीही झाले नसल्याचे सांगितले. चोवीस तास निगराणीखाली ठेवून तिला सोडण्यात आले. तिची प्रकृती सध्या स्थिर आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.